नमस्कार, आज आपण अगदी झटपट तयार होणारी झणझणीत तरीदार अशी आज आपण इथे चणा डाळीची आमटी बनवणार आहोत. तर ही आमटी तुम्ही अगदी चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर खाऊ शकता आणि त्याचबरोबर तोंडी लावायला अगदी कांदा आणि लिंबाचा वापर करू शकता. अतिशय चविष्ट अशी ही चणा डाळीची आमटी तयार होते. तर ही आमटी एकदा खाल्ल्यानंतर चव विसरणार नाही आणि नेहमी अशाच पद्धतीने बनवाल. तर ही चणा डाळ आपण अगदी दोन ते तीन पाण्यात स्वच्छ धुवून झाल्यानंतर आपण ही भिजवून घेतलेली आहे. तर दहा ते पंधरा मिनटं आपण डाळ छान भिजवून घेतलेली आहे. तर इथे पाव चमचा आपण हळदीचा वापर करणार आहोत, एक चमचा जिरे, दोन चिमूटभर हिंग आणि एक छोटा चमचा आपण इथे तेलाचा वापर करणार आहोत. तेलामुळे डाळ छान अशी मऊसर शिजली जाते. तर आता इथे आपण डाळीला छान चव येण्यासाठी तीन ते चार कढीपत्त्याची पानं अशा पद्धतीने हाताने तोडून टाकायची, म्हणजे छान असा स्वाद येतो. तर इथे आता सर्व मसाले आपण छान मिक्स करून घेणार आहोत आणि डाळ शिजण्यापुरते आपण पाण्याचा वापर केलेला आहे. आता तीन ते चार शिट्या आपण मीडियम गॅसवर छान डाळ शिजवून घेणार आहोत. तर इथे डाळ शिजेपर्यंत आपण कांदा छान भाजून घेणार आहोत. तर इथे आपण एक मोठा कांदा उभा चिरून घेतलेला आहे. थोड्याशा तेलावर आपण परतवून घेणार आहोत, म्हणजे कांदा छान मऊसर असा शिजला जातो. तर इथे थोड्याशा तेलाचा वापर केलेला आहे आणि कांदा छान लालसर होईपर्यंत आपण स्लो गॅसवर तळून घेणार आहोत. तर इथे कांदा लालसर झाल्यानंतर अर्धी वाटी आपण इथे खोबऱ्याचा वापर करणार आहोत. तर इथे सुकं खोबरं घेतलेलं आहे. तर इथे आता कांदा आणि खोबरं लालसर होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. तर सतत अशा पद्धतीने आपण ढवळून घेणार आहोत, म्हणजे कांदा आणि खोबऱ्याचा रंग छान येतो. तर इथे आता कांदा आणि खोबरं लालसर असं भाजून झालेलं आहे आणि आता कांदा आणि खोबरं आपण गॅस बंद करायचा आहे आणि थंड करून मग वाटण तयार करून घेणार आहोत. तर इथे आता कांदा आणि खोबरं थंड झालेलं आहे. कांदा आणि खोबरं थंड झाल्यानंतरच वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये आपण कांदा खोबरं काढून झालेलं आहे. तर हे वाटण तयार करताना पाण्याचा बिलकुल वापर करू नका. सात ते आठ लसूण पाकळ्या, एक छोटा आल्याचा तुकडा. तर इथे पाण्याचा वापर न करता हे वाटण आपण मिक्सर बा चालू बंद करून छान बारीक असं वाटून घेतलेलं आहे. तर तुम्ही पण जर मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये हे वाटण तयार करून घेतलं तर अशा पद्धतीने छान बारीक वाटलं जाईल. तर इथे आता कुकरच्या चार शिट्या झालेल्या आहेत आणि डाळ कितपत शिजलेली आहे ती पाहूया. तर इथे कुकरची पूर्णपणे आपण वाफ सोडून कुकरचं झाकण काढून घेणार आहोत. तर आता डाळ कितपत शिजलेली आहे ती पाहूया. तर इथे पाहू शकता छान अशी मऊसर अशी डाळ आपली छान शिजलेली आहे.
तर ही डाळ एकदम रवीच्या सहाय्याने घोटून न घेता अशा पद्धतीने चमच्याने साधारण घोटून घ्यायची आहे. गरम असतानाच अशा पद्धतीने चमच्याने डाळ अशा पद्धतीने आपण घोटून घेतल्यामुळे छान अशी आमटी तयार होते. म्हणजे आमटी खाताना चण्याची डाळ अशी जर भातामध्ये किंवा चपातीबरोबर आणि भाकरीबरोबर खायला खूप छान लागते. तर इथे आता डाळ आपण अशा पद्धतीने घोटून झालेली आहे आणि आता आपण डाळीमध्ये गरम पाण्याचा वापर करणार आहोत. तर इथे डाळ मिक्स करताना आपण गरम पाण्याचाच वापर करायचा, म्हणजे डाळ छान पाण्यामध्ये मिक्स होते. तर इथे थंड पाण्याचा वापर न करता साधारण गरम पाण्याचाच वापर करा. आणि इथे आता डाळ आपण पाण्यामध्ये छान मिक्स करून घेणार आहोत. तर तुम्हाला ही आमटी कितपत घट्ट हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही डाळीमध्ये पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथे आता डाळ आपण पाण्यामध्ये मिक्स करून झालेली आहे आणि आता आपण फोडणी करून घेणार आहोत. तर ह्या आमटीला नेहमीपेक्षा थोडंसं जास्त तेल लागतं. तुम्हाला जर कमी तेल आवडत असेल तर तुम्ही कमी तेलाचा वापर करू शकता. तर इथे आपण अगदी नेहमीपेक्षा थोडंसं जास्त तेलाचा वापर करणार आहोत. तर ह्या तेलामध्ये आता आपण जे कांदा, खोबरं आणि आलं लसूणचं आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते आपण छान तेल सुटेपर्यंत परतवून घेणार आहोत. तर इथे अगदी कांदा खोबऱ्याचं वाटण आपण रंग बदलेपर्यंत परतवून घेतलेलं आहे. तर इथे पाहू शकता साधारण तेल सुटलेलं आहे आणि आता आपण एक चमचा गरम मसाल्याचा वापर केलेला आहे आणि दीड चमचा आपण इथे घरगुती लाल तिखट वापरणार आहोत. तर घरगुती लाल तिखट म्हणजेच साठवणीचा मसाला हा तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि मसाले आपण परतवून घेणार आहोत. तर इथे आता मसाले परतवून झालेले आहेत आणि आता आपण आमटी फोडणीला देणार आहोत. म्हणजेच जी डाळ आपण पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे ती आपण फोडणीला देणार आहोत. तर अगदी तर्रीदार आणि अगदी चविष्ट अशी ही आमटी तयार होते. नक्की रेसिपी बनवून बघा, अतिशय चविष्ट अशी आमटी तयार होते. तर एकदा आपण चमच्याने आमटी ढवळून घेणार आहोत आणि आता आपण आमटीला उकळ येऊ द्यायची आहे. तर गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला आमटीला छान उकळ येऊ द्यायची आहे. गॅसची फ्लेम मोठी केली तर मग आमटी ओतून जाण्याची शक्यता असते. तर इथे आता आमटीला छान उकळ आलेली आहे. आमटीला उकळ आल्यानंतर आपण वरून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. तर इथे आता कोथिंबीर आणि मिठाचा वापर केल्यानंतर आमटी ढवळून घेणार आहोत. आमटी आता इथे ढवळून झालेली आहे आणि आता आपण एक छान उकळ येऊ द्यायची आहे. तर अगदी दोन मिनिटभर आपण आमटी उकळून घेणार आहोत, म्हणजे जे आपण मसाले वापरलेले आहेत त्याचा छान असा स्वाद उतरतो. तर इथे आता दोन मिनटं आपण स्लो गॅसवर आमटीला छान उकळ येऊ द्यायची आहे. तर इथे आता पाहू शकता आमटीला एक उकळ आलेली आहे आणि छान तर्रीदार अशी आमटी तयार झालेली आहे. तर इथे आता गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद करून झाल्यानंतर आपण वरून बारीक चिरलेली कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. तर इथे अगदी झणझणीत तर्रीदार अशी चणाडाळीची आमटी तयार झालेली आहे. नक्कीच रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.